नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जे नवीन विद्यार्थी तयारी करतात, नुकतीच 12वी परीक्षा पास झालेली आणि त्यांना आता पहिल्यांदाच भरती द्यायची, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर 24मध्ये तुम्ही भरती दिली किंवा 24च्या अगोदरची भरती दिली, परंतु त्या भरतीमध्ये तुमचं काही कारणामुळे सिलेक्शन झालेलं नाही, तर या विद्यार्थ्यांनी सध्याच्या कंडिशनमध्ये काय केलं पाहिजे हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही आत्ता काय करता त्यानुसारच तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन होईल किंवा नाही हे ठरणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन पोलीस भरती म्हणजे 2024-25ची पोलीस भरती साधारण कधी येऊ शकते, त्यानंतर या भरतीमध्ये नेमकी स्पर्धा किती असेल आणि त्या स्पर्धेला तोंड कशा पद्धतीने द्यायचं हे आपण पाहणार आहे. त्यानंतर या भरतीमध्ये आपल्याला 90 ते 95 मार्क मिळालेच पाहिजेत आणि ते मिळवण्यासाठी आपल्याकडे सध्या वेळ पण आहे, तर या वेळेमध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे हे पाहणार आहोत. त्यानंतर तुमच्या मनामध्ये काय जे प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारायचेत, पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला त्याबद्दल सांगेल. चला, पहिला प्रश्न आहे आपला, नवीन पोलीस भरती 2024-25 जाहिरात कधी येईल? आता बरेच जण म्हणत आहेत ऑक्टोबर एंडला येईल, काही म्हणतात नोव्हेंबरला येईल, काही म्हणतात डिसेंबरला येईल, म्हणजे प्रत्येकाचं मत हे वेगवेगळे. तर मित्रांनो, आत्ता निवडणूक आहे, आचारसंहिता काही दिवसातच लागणार आहे. त्यानंतर आचारसंहिता सुरू लागली की त्यानंतर निवडणुका पार पडतील आणि निवडणुका पार पडल्यानंतर नवीन सरकार स्थापन होणार आहे. त्यामुळं सध्या लगेच भरती निघणं अवघड आहे. येते लक्षामध्ये, म्हणजे जे सत्य परिस्थिती आहे ते तुमच्या पुढे मांडतोय. येते लक्षामध्ये. बघा, साधारण जी भरती आहे ती फेब्रुवारी 2025ला जाहिरात येऊ शकते. कधी? फेब्रुवारी 2025ला. सध्या जाहिरात यायचं वातावरण खूप कमी आहे. कुणी जरी म्हणत असेल जाहिरात आत्ता येणार आहे तर लगेच जाहिरात येणार नाही, कारण तुम्ही त्या पद्धतीनं अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल जाहिरात नंतर येणार आहे, मग आपल्याकडे भरपूर वेळ आहे, आपण मग निवांत अभ्यास करू, असं नाही. हा वेळ सुद्धा तुमच्याकडे कमीच आहे. तुम्हाला जर शून्यातून तयारी करायची आहे किंवा मागच्या भरतीमध्ये काय ज्या चुका झाल्या त्या चुकावर तुम्हाला काम करायचंय, तर तुमच्यासाठी हा वेळ सुद्धा खूप कमी आहे. या वेळेमध्ये जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर तुमचा अभ्यास होऊ शकतो. येते लक्षामध्ये. तर त्यासाठी भरती लगेच निघणार नाही, ऑक्टोबर एंडला तर अजिबात निघणार नाही, डिसेंबरला सुद्धा नाही, फेब्रुवारीच्या आसपास, फेब्रुवारी मार्चमध्ये तुमची जाहिरात येईल. येते लक्षामध्ये. त्यामुळे त्या पद्धतीचं तुम्ही नियोजन करा, तसा तुम्ही टाइम टेबल आखून तोपर्यंत सर्व अभ्यासक्रम पूर्ण होईल या पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकता. त्यानंतर या भरतीमध्ये नेमक्या जागा किती असतील, नेमक्या किती म्हणजे 9000 जागेची सध्या चर्चा आहे. मग 9000 जागा असतील का त्यापेक्षा कमी असतील किंवा जास्त असतील का नेमकं काय असेल? तर मित्रांनो, मागच्या भरतीमध्ये आपण बरेच जण पाहताय की नेमकं काय होतंय, घोषणा किती होते, नेमकी जाहिरात किती येते, हे महत्त्वाचं आहे.
सध्याच्या कंडिशनला जरी ह्या 9000 जागा रिक्त असल्या तरी पण भरती निघायला अजून 4-5 महिने तर सहज जाणार आहेत. त्या 4-5 महिन्यामध्ये खूप मोठे रिटायरमेंट होणार आहे, येत्या लक्षामध्ये. आणि त्या रिटायरमेंटमुळं तुमच्या ह्या 9000 जागेमध्ये आणखी जागा वाढतात, येत्या लक्षामध्ये. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा कमीत कमी 14,000 ते 15,000 जागा होतील. किती? 14,000 ते 15,000 जागा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही 9000 जागा आहेत वगैरे असं डोक्यातून काढून टाका. तोपर्यंत आणखी रिटायरमेंट होत असते, आणखी पुढची डेट धरून ते तिथपर्यंत घेत असतात. त्यामुळे इथं जागा वाढण्याची शक्यता भरपूर आहे आणि जागा नक्की वाढतील, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. ही येणारी भरतीसुद्धा खूप मोठी आहे. ओके, त्यानंतर बघा येणाऱ्या भरतीत स्पर्धा किती असेल, येणाऱ्या भरतीमध्ये स्पर्धा किती असेल आणि त्या स्पर्धेला आपण तोंड कसं द्यायचंय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर येणाऱ्या भरतीमध्ये कमीत कमी 2 वर्ष वयवाढ ही 100% मिळणार आहे. त्यामुळे ज्यांचं मागच्या भरतीमध्ये वय संपलेलं आहे तर त्यांनी आत्तापासून तयारी करायची. शेवटचा चान्स मिळाला आणि माझं हे झालं माझं ते झालं असं जर तुम्ही काही कारणं सांगत बसाल आणि मी त्यावेळेस अभ्यास करायला पाहिजे होता, नेमकं वय वाढेल का नाही ह्याची मला काळजी होती आणि त्याच्यामध्ये माझा अभ्यास झाला नाही, तर असे जे प्रश्न आहेत ते तसे प्रश्न किंवा तसे कारणं कुणाला देऊन काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे वेळ आहे, आत्ताच अभ्यास करा, वय हे 100% वाढून मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये चान्स मिळणार आहे. आता लक्षात घ्या की या भरतीमध्ये जवळपास मागच्या आता 24 मधली जी भरती झाली त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थी लागून गेले, टॉपर विद्यार्थी लागून गेलेत, त्यामुळं आता तुम्हाला चान्स आहे. त्यानंतर आत्ता मागच्या वर्षी जे 12वीची परीक्षा झाली त्या 12वीची परीक्षा झाल्यानंतर भरपूर विद्यार्थी या भरतीसाठी पात्र होणार आहेत, तर ते विद्यार्थी सुद्धा या भरतीमध्ये असणार आहे. वय वाढून मिळालं तर जुने विद्यार्थी सुद्धा जे की 2024ला पात्र नव्हते परंतु आता 25ला जी जाहिरात येणार आहे तर त्या जाहिरातीसाठी पात्र असणार आहेत, त्यांचं सुद्धा कॉम्पिटिशन असणार आहे. परंतु जो विद्यार्थी व्यवस्थित परफेक्ट अभ्यास करेल, नियोजनबद्ध अभ्यास करेल, जे परीक्षेला येणार आहे त्याचाच अभ्यास करेल, ते कसं येणार आहे काय येणार आहे ती मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, तो व्हिडिओ पहा तुम्ही. तर ह्या गोष्टी जो व्यवस्थित करेल त्याचं सिलेक्शन होणार आहे. स्पर्धा किती असू द्या, स्पर्धेला कधीच घाबरायचं नाही, जागेला कधीच घाबरायचं नाही. आणि 14-15 हजार जागा म्हणजे खूप मोठी जाहिरात झाली, येते लक्षामध्ये. हे जागा काय लहान झाल्या का त्या? खूप मोठ्या जागा आहेत, त्यामुळे तुम्ही त्याला घाबरू नका. विद्यार्थी किती आहेत, जागा किती आहेत ह्याचा अजिबात विचार करायचा नाही. तुम्ही काय करायचं, 130चं टार्गेट ठेवायचं. 130 प्लसचं टार्गेट ठेवलं तर तुम्हाला कोण रोखू शकतंय का? नाही. मग तुम्ही फक्त याचं टार्गेट ठेवा, जागा किती आहेत आणि विद्यार्थी किती आहेत, स्पर्धा किती आहे, अशा गोष्टीचा अजिबात विचार करू नका. फक्त 130 प्लस आपण क्रॉस करायचं बघा, मग संपलं, तुम्हाला कोणच रोखू शकत नाही, तुमचं सिलेक्शन 100% होणार आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की लेखी परीक्षेत आपल्याला 90 ते 95 मार्क तरी मिळावेत, म्हणजे आपण 100% पोलीस होऊ. जर तुम्हाला एवढे मार्क मिळवायचे असतील तर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलंय तुम्हाला की मोजकी नेमकी कोणती पुस्तकं वाचायची आणि ती पुस्तकं वाचल्यानंतर आपल्याला जवळपास 80 ते 85% अभ्यासक्रम आपला त्याच पुस्तकातून कव्हर होणार आहे आणि राहिलेला जो 10 ते 15% अभ्यासक्रम आहे तो फक्त आपण प्रश्नपत्रिका कव्हर केल्या, प्रश्नपत्रिका सोडवल्या, वाचल्या, ॲनालिसिस केलं की त्याच्यामधून तो अभ्यासक्रम आपला कव्हर होणार आहे. त्यामुळं बाकी जास्त फापट पसारा करायची गरज नाही. मार्केटमध्ये खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, 100-150 प्रकारची पुस्तकं आहेत, तर तुम्हाला नेमकं कळतच नाही की काय वाचायचं आणि काय सोडायचं. तर ह्याच्यामुळं काय होतंय, तुमचे 1-2 वर्ष 1-2 भरती काय होते निघून जाते. त्यामुळं लक्षात घ्या, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व पुस्तकं व्यवस्थित अभ्यासा, तुम्हाला तिथं चांगले मार्क येणार आहेत, 90-95% मार्क येणार आहेत तुम्हाला. तरीही मी सांगतो बघा, मराठी जर असेल तर तुम्हाला मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे या दोन्हीपैकी एक पुस्तक वाचायचं आहे. त्यानंतर आहे अंकगणित. अंकगणितासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे मी, पंढरीनाथ राणे हे पुस्तक बेस्ट आहे. या पुस्तकाच्या टाईपच्या बाहेर शक्यतो प्रश्न येत नाही, त्यामुळे हे व्यवस्थित करा. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तालाही अनिल अंकलिकी करा आणि GK आहे, GK साठी तात्यांचा ठोकळा व्यवस्थित करा, फक्त परीक्षाभिमुख करा. त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या नाहीत, तर त्या कोणत्या महत्त्वाच्या नाहीत हे सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले, ते सुद्धा तिथं बघून घ्या तुम्ही. तर ह्याच्यामधून तुम्हाला 80-85% अभ्यासक्रम कव्हर होईल, येते लक्षात. तर बाकीची आणखी काही पुस्तकं आहेत ती मागच्या व्हिडिओमधली तुम्ही बघा, येते लक्षात. प्रश्नपत्रिका असतील त्या प्रश्नपत्रिका बारकाईनं अभ्यासा, येते लक्षात. एवढं जर केलं तर तुम्हाला 90-95% किंवा 90-95 प्लस मार्क मिळायला काहीच अडचण नाही. ओके. त्यानंतर बघा, सध्याच्या दिवसात नेमकं काय केलं पाहिजे, तर सध्याच्या दिवसामध्ये अभ्यासाचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. फिजिकल आत्तापासूनच केलं पाहिजे. भले भले विद्यार्थी मित्रांनो फिजिकलमध्ये 2024ला बसलेच नाहीत, म्हणजे फिजिकलमधूनच बाहेर निघालेत, येते लक्षात, म्हणजे लेखीसाठी पात्र झाले नाहीत. त्यामुळे फिजिकलला सुद्धा तुम्ही कमी लेखू नका, फिजिकलची व्यवस्थित तयारी करा. कारण फिजिकल जर तुमचं काठावर असेल तर तुमचा लेखीचा अभ्यास होत नाही, म्हणजे राहिलेले जे दिवस असतात त्या राहिलेल्या दिवसामध्ये तुमचा लेखीचा अभ्यास होत नाही. नेमकं मी बसेल किंवा नाही बसेल याच्यामध्येच तुमचा वेळ जातो आणि त्यामध्ये तुम्ही अभ्यास करत नाही. त्यामुळे मित्रांनो फिजिकलचं व्यवस्थित तयारी करा. तुम्हाला तिथं लीड जरी नाही मिळाली तरी 100% तुम्ही तिथं कट ऑफमध्ये बसले पाहिजे आणि तुम्ही जर बसले तरच तुम्हाला लेखीसाठी लेखी देऊ शकताय आणि लेखीमध्ये किती अभ्यास असून तुमचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळं फिजिकलची व्यवस्थित तयारी करा. त्यानंतर लेखीचं आत्तापासूनच नियोजन करा. कमीत कमी 8 तास अभ्यास झालाच पाहिजे, प्रत्येकाचा 8 तास अभ्यास झाला पाहिजे. आता जे जॉब करतात किंवा इतर काही काम करतात आणि ते करून अभ्यास करतात अशा विद्यार्थ्यासाठी हे कंपल्सरी नाही, परंतु बाकी जे फुल टाईम पोलीस भरतीची तयारी करतात तर अशा प्रत्येक विद्यार्थ्याचा कमीत कमी 8 तास अभ्यास झालाच पाहिजे.
येते लक्षात? ते 8 तासाचं अभ्यासाचं नियोजन सुद्धा तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे की नेमकं 8 तासामध्ये आपण काय काय केलं पाहिजे. 8 तासामध्ये कमीत कमी तुमचे 3 विषय तरी दररोज वाचण्यामध्ये आलेच पाहिजेत. येते लक्षात? म्हणजे GK असेल, मराठी आणि गणित बुद्धिमत्ता दोन्हीपैकी एक, असं तुमचं नियोजन असलं पाहिजे. प्रत्येक विषयाला दररोज टच झालाच पाहिजे, तरच तुम्ही तुमचा अभ्यासक्रम लवकर लवकर कव्हर होईल आणि तुम्हाला सुद्धा कॉन्फिडन्स येईल की आपण दररोज प्रत्येक विषय वाचतोय, आपला अभ्यास पुढे जातोय. आतापासूनच 8 दिवसाला एक पेपर सोडवा. तो पेपर सोडवत असताना काय चुका होतात त्या आतापासूनच त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ऐनवेळी तुमच्या चुका होणार नाही आणि परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील. येते लक्षात? तर आतापासून व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये 90 ते 95% म्हणजेच 90 ते 95 मार्क मिळून जातील. आणि फिजिकलमध्ये तुम्ही 45-44चं टार्गेट ठेवा. तेवढं टार्गेट ठेवल्यानंतर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये 100% बसता. येते लक्षामध्ये? तर या व्यतिरिक्त तुमचे काही जर प्रश्न असतील किंवा तुम्हाला आणखी कशावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुमचे काही इतर प्रश्न असतील तर ते प्रश्नसुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणं माझं काम आहे. ते सुद्धा एकदम परफेक्टरित्या तुम्हाला सांगतो की याच्यासाठी काय केलं पाहिजे तुम्ही, आणि ते केलं की तुमचं 100% तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. ओके, चला, thank you.